तर काही आज दुसरा दिवस आहे. आज आता आम्ही आंघोळ बिंघोळ अशा आमची गँग पहिले भेटलेले आहे गाईज. अशा हो आमची पोरा बघा विसरल्या. तर काही आज दुसरा दिवस आहे. आज आता आम्ही आंघोळ विंघोळ केली वगैरे, आता आरती घेता निघतो. चलो बादशाह दुःखावले.
मस्त मस्त.
साहिल दादा बोलते.
जसं बरोबर बोलते तू.
गाईस आता आम्ही आहोत सर्वां पुढे आहेत. झेंडा दिला आमच्या हातात,
जेव्हा झेंडा तोच सगळ्यात पुढं, बाकी सगळं माग.
बाकी पोरा माग. चलो चलते हा आगे.
दिखाता हो तुम्हें.
पाल्या ढगाची चादर निळ्या भालावर आली. पाल्या ढगाची चादर निळ्या भालावर आली. पहिलाच पाऊस आला नाही माझी पाण्यानं भिजली. पहिलाच पाऊस आला नाही माझी.
दादा बोलते, मी बोलते, किरीश बोलते, सगळी बोलते. काही स्वागत तुमच्या भाईच्या चॅनलला. आज दुसरा दिवस. सकाळच्या क्लिप भेटल्या म्हणून काही बोलायला भेटला नाही. तर आता मी निघले हो
आम्ही चालू झाला.
वाघ ना साहिल दादा सातबारा सोडले आता. तर आता आम्ही एम I D C रोडला चाललो जाऊ. चलो
मिलते आगे.
नागे भाई पुढे आले भाई. आता गँग बघा आमची.
नाग्या निकेते ना.
दादा दादा काय बोलणार बाकी?
नाश्त्याची वाट बघता, बाकी काही नाही.
आज दुसरा दिवस आहे, काही कसं वाटतं तुला?
दुसरा दिवस मध्ये हो टिकता हो, पण तिसऱ्याला नंग्या टेकता ना आपल्या.
आता बघू आम्ही चाललो नाश्ता करायला आहे का नाही बघतो तिकडे.
रोज आहे नाश्ता.
नाही नाही, नाश्ता म्हणजे भाई मिसल पाव या त्या.
खाऊन घे रे, अरे खाऊन घे.
यांनी एक नको केले हेच कर तू. खूप सकाळचा ऊन बघा, ऊन खायचं असतं सकाळचे. आज पहिल्यांदा खात घेतले आम्ही. आमचा ऊन दुपारचा खायला लागतं आम्हाला.
आमची मॉर्निंग डायरेक्ट अकरा बाराला होतं, पण आता पालखीला आहो म्हणून सकाळी चारला होतं, चार पाच ला होतं.
पालखी आहे आईसाठी. तसा आहे तुमचा?
आमचा नाही ना तसा, तुमचा तसा आहे.
नाही नाही आमचा काही.
आम्हाला करायला लागेल तुमच्या सारखा.
सेवन वडापाव खायला तुम्ही पण,
आम्ही पण खाला, तुम्ही पण या.
तुम्ही पण घ्या. काही वडापाव खायला
काय आता आणखी आता मी पालखी उचलले तर आता आम्ही आता पुरं गाव नाश्ता आता याच्या
नाश्ता करू.
काय आम्ही
हातात पेट्याची आहे तिथे. आता आम्ही पुरं जाऊन आता खाऊ.
थोडा आमचा मंडळ जाम शेड आहे हो.
बस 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 ब्लॉग में डालने का भाई.
काय नाश्ता रे?
अरे भाई,
एन भाई, नाश्ता कसा?
एक नंबर आहे भाई. प्रशांत कॉर्नरचा नाश्ता आहे.
हा.
त्याने बी दिले परफेक्ट टायमावर दिले. जाम भूक लागली ना भाई.
तसं ते करून ठेवले ना रे.
तर त्यांचा आहे ना.
यो वाघ बघ कसा वागतोय. आता मी इकडं स्टॉप घेतले. हे यांचा फोटो का पण आहे. निघतो आता आम्ही थोड्या वेळात. पोरं आता थांबलो तिथं ना, आता निघलो. आता आमच्या टीम मेंबर वाजले आणि तुम्हाला दाखवत आहो.
दोन वारू आले ना आमच्याकडे.
वाघ आल्यान. मजा कला भाई. गाई फांगड्या फांगड्या चालतात गाई. तसा आहे यांचा. तो पाय दुखायला लागला आता. थकलो आणि बघू, थांबतो थोडा कुठे पाच मिनिटं, आता निघू. जेवणाचं आहे इथून अर्धा एक तास काहीतरी. चलो शांगला बोले. आता थोडासाच होता ना. किरीश भाई आपला टेम्पो में बैठ के चला गया. काय बोलायचं आता?
अचानक बोला त्याला क माहित.
तो बोला आता त्यांना माहित. जेवण बनवून घेतलं जेवायला.
यो आला ना मग आपल्या बरोबर, म्हणून तो पळाला, दुसरा काही नाही. गपचूप नाही अरे, तू पनवती आमच्यासाठी.
देवासारखा होता ना, देवासारखा काहीच म्हणला नाही, गपचूप चालला.
अरे माझ्या नको फोकस करू.
अशा हो आमची पोरा बघा पिसाल्यान.
मग निसती फिटनेसला
कसं आता पहिलाच वर्ष आहे, आमचे सिनियर आहेत ते.
तिसरा वर्ष.
हे सांगतात असं तसं, आता बघू पुढे जाऊन
साई दादांचा पहिला वर्ष आहे, एच एम वाले आहेत ते. काय शिकवणार का नाही?
बघू.
काय रेसिपी चालू करा ना हो युट्यूब पे.
चालू आहे सगळं प्रोसेस, मेहनत जोरात चालू आहे.
आहे चालू आहे का?
कृपा पाहिजे फक्त बस.
बस काय यार, असं करते यार तू. चला काय आता जेवणाच्या इकडे भेटू आपण. मित्रांनो, तो एक्सप्रेस पोरा आमची नाही, मी पोचलो आता दहा पंधरा मिनिटात. चलो मित्र, दुपारची वस्ती होलो आम्ही, फायनली पोचलो.
फायनली आलेलो आहे गाईस. पायांचा तर डायरेक्ट चिंद्रा मिंद्रा झालेला आहे. असं वाटतं कोणतरी खांद्यावर घेऊन चालवावं म्हणा.
बाई आम बाई आमचा चिंबोरी म्हणजे चिंबोरी जिरली. चला मंदिर दाखवतो. इथं सेटअप बघा चार्जिंग करायला कसं लावले. पोरं आमची सगळी थकली आहे. सगळी पोरं जेवायला बसले गाईस. नयन बाई बी जेवायला बसले. तुम्ही पण या जेवायला. पापड खालो, दोन दोन पापड घेतले बघा,
पापड.
गुलाबजामुन. तर गाईज आता आम्ही जेवलो, आता आम्ही निघतो. काहीतरी इच्छा काहीतरी अठरा किलोमीटर आहे आणि आम्ही पंधरा किलोमीटर मारले, म्हणजे टोटल आज काहीतरी फोर्टी फाय काहीतरी होता. पोरं नाही थकणार, पोरं नाही ऐकणार आज. किरी बाईट गाडीन बसतो रिचू रिचू बसलेला महत्व पाच मिनिटं किती वेळ असो.
बघा त्यांचा आज बसला पाच मिनिट, पाच मिनिट बसलो. हा बसलो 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 बसलो.
हा खूप आहे. ये गिरीश भाई है. अभी हम ये गमछा पहन लेंगे, दिखाते हैं कैसा है. बादशाह आमची गँग परत भेटलेली आहे गाईच.
भाई मी कसा दिसतो बघ.
हर्षल बोलते एक्सप्रेस वे पुण्याचा, तो खोपोलीचा रोड. पोरं थकल्यान,
सगळ्यां म्हणजे पुरा वाटोला.
उतार होले, पण आम्ही थांबणार नाही. चलते राहू. गेम ओव्हर झाले तरी चालू आम्ही. चलो तो पुरो पोरं आत्ता आम्ही ज्यूस पिला, निघलो आम्ही. वाघ दोन वाघे खेबडे चालतात. रिसोड आहे. भव्या भाई भेटलेला आम्हाला इकडे. फुल फॉर्म मध्ये चालतोय, थांबायचं नाव नाही घेत. आणि क्रिस आहे फॉर्म में बोलते. आम्ही बोलो आता पायी पायी. आता स्टॉप घेतला, नाश्ता पोह पोहे आहेत, रास बनवल्यात, वाटायला यायला ठेवले तरी कमी देतो. काय बोलायचं आता यांना?
ए सगळा तुम्ही दोन दोन प्लेट घाले ना, काय रे बाबा.
हे नाव खराब करता आणि तुम्ही याच्यावर लक्ष नका देऊ काहीच. हो, पायान चमक भरली. अजून काहीतरी चार पाच किलोमीटर बाकी आहे. व्ह्यू बघा, व्ह्यू बादशाह सगळे. मागे एक पालखी आहे, ती बी येतं. चलो गाईज, आता काहीतरी एक पॉईंट दोन एक पॉईंट पाच किलोमीटर झाले ना.
पाच
सात वाजलं. ही थकल्या म्हणजे हवा टाईट होले,
म्हणजे चालाची डायरेक्ट ऐकतच नाही रे ती.
सांगू नाही शकत का आवरा दुखत.
गेल्या गेल्या डायरेक्ट झोपून तो उठणार पण नाही.
गेल्या लुलं पडती सगळं. रात्री मालिश करून थोडी चमक भरले, गोली खाल्ले, बघू. चलो तुम्हाला दाखवतो तिकडे पालखी मागे आमच्या, लई मागे. चालेल चलो. आम्ही टाके देवी हो. लई थकलो, आराम करतो.
ना नाव ग
बादशाह हो साहेब भाई बघ कसा गोरा दिसते.
आपल्या शिवाजी मंदिरचा पोरगा तो.
काय करणार, दाढी मिशी करायला लागतं.
काय लावते सांग ना आम्हाला, गोरा होणे का रास.
ए जंगली काला डुक्कर,
लावत नाही, दाढी येते पण ती मजबुरीने
काय नाही त्याची, हे बघा
जंगली काला ओजलेला डुक्कर आहे.
करायला लागतं. एच एम करता तर करायलाच लागेल आता.
नंग्या टेकल्या नको.
काय बोलतो बाकी, कसं वाटतं तुला?
नलीन चार नलीन चार गोल.
साहिल लपत गे साहिल.
कसं येणार तुमचा
काही नाही, नंग्या टेकल्या.
साहेब भाई? काय बोलतो बाकी? हवा टाईट.
पहिला वर्ष ना शेवटचं वर्ष का?
First or last.
First last.
साहेब तू काय येणार का नाही पुढच्या वर्षी?
येईन ना.
पावर है ना भाई. काय गाइस, झोपने की झोपने के अड्डे पे आ गए हम लोग. नाग्या भाईला टेन्शन आले. कंचा टेन्शन आले?
तिकडं बघा तिकडं.
हे बघा चार्जिंग बघा कसं लावल्यात. काय बोलशील आता आहे ना?
नाही पण याला टेन्शन का नाही ते बघ पहिलं.
ए लोकांचं मोबाईल आणायला जाऊ तर चार्जेस सकट पडतात, दुसऱ्या ते
ये
आमच्या मोबाईल मध्ये चार्जिंग नाही.
पडतात.
काय बोलायचं आता? जीव द्यायचा.
मोबाईल मध्ये चार्जिंग नाही, जांभूळ लोटले आमची.
काय बोलायचं यार साहिल, तू काही बोल ना भाई.
चहाची कितली थंडी झाली बघ.
नाग्या काय बोलत नाही तर मी काय बोलू आता?
नाग्या भाई बोलला ना यार.
चहाची कितली थंडी झाली, चहाची किती थंडी झाली इथं.
नाग्या भाई काय
इथली थंडी झाली.
कर ना करा मग.
पालखीचा प्रसाद काय जातो इथं मॅग्या खायला. काय बोलायचं यांना खरं हे वेड्या
तो बोलू काही बोलू शकतच नाही भाई, काही बोलायला ठेवलाच नाही आम्ही.
कसं आहे तुमचा?